आज सकाळी शहरातील वॉकिंग ट्रॅकवर काँग्रेस पदाधिकारी सचिन गुजर यांच्यावर झालेल्या हल्ल्याने श्रीरामपूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सकाळच्या फेरफटक्यात असताना अज्ञात व्यक्तींनी त्यांना जबरदस्तीने वाहनात टाकून अपहरण केले आणि पुढे नेऊन मारहाण केली. जखमी अवस्थेत गुजर यांना उपचारासाठी संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांचे प्राथमिक मत आहे. घटनेनंतर शहरात एकच चर्चा चर्चेत आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांवर नेमकं काय सुरू आहे? बॅनर फाडणे, उमेदवारांवर गुन्हे दाखल होणे आणि आता थेट पदाधिकाऱ्यांचे अपहरण व मारहाण. सलग घडणाऱ्या या घटनांनी पोलीस यंत्रणेची कार्यक्षमता थेट प्रश्नचिन्हात आली आहे. या प्रकरणात टार्गेटेड अटॅकची शक्यता तपासली जात असून श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज, संशयित वाहनांची माहिती आणि घटनास्थळावरील हालचाली तपासण्याचे काम गतीने सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शहरातील राजकीय वातावरण तापले असून नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये सुरक्षेबाबत गंभीर चिंता निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
आज सकाळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर यांना काही समाजकंटकांनी किडनॅप केलं, उचलून गाडीत टाकलं, घेऊन गेले, त्यांचे कपडे काढले, मारहाण केले. नशिबाने लोक त्या ठिकाणी आले, त्यामुळे ते वाचले नाही तर आज त्यांचा पडला असता. या श्रीरामपूरमध्ये पूर्ण कायदा व्यवस्थेचा आहे. जसं इलेक्शन लागले तेव्हापासून आमचे 3 उमेदवारांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांना जेवढा त्रास देता येईल आमच्या पक्षाला दिला जातोय. लोकशाहीमध्ये सगळ्यांना मत मागण्याचा अधिकार आहे. त्याच मताच्या अधिकारामध्ये काही लोकांवरती ज्यावेळेस आरोप प्रत्यारोप झाले, जिल्हाध्यक्षांना किडनॅप केलं गेलं, त्यांना मारहाण झाली, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पूर्ण इलेक्शनवरती आम्ही आज बहिष्कार टाकतोय. आजपासून श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रचारामध्ये आम्ही भाग घेणार नाही हे आम्ही आता जाहीर करतोय आणि याचं निवडणूक आयोगाने पण दखल घेतली पाहिजे. संबंधितावरती गुन्हे दाखल करून माननीय मुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे, आपल्याकडे गृह खाते श्रीरामपूरमध्ये जो काही प्रकार चाललेला आहे तो एकदम चुकीचा आहे, ही दडपशाही बंद करा. याच्या निषेधार्थ आज सर्व काँग्रेसचे लोक, सर्व उमेदवार या ठिकाणी नगरपालिका श्रीरामपूर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा याच्या समोर आम्ही आज निषेध आंदोलन म्हणून बसलेलो आहोत.
अहो, आम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की विरोधकाच्या भाजीच्या देठालाही शिवसैनिकांनी हात लावायचा नाही, शिवाजी महाराजांच्या कोणत्याही सैन्याने देठालाही हात लावायचा नाही, असं छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्हा सर्व मराठ्यांना, आम्हा सर्व महाराष्ट्रीयांना सांगणं होतं. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या शिवशाहीच्या राज्यामध्ये, शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एका व्यक्तीला उचलून नेलं जातं, जो मोठा पदाधिकारी आहे, समाजाच्या मध्ये ज्याचं स्थान आहे आणि ज्याला मानलं जातं, अशा माणसाला उचलून नेलं जातं आज ह्या माणसांची, एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याची अशी अवस्था आहे, तर आम्ही उद्या महिलांनी, माता भगिनींनी रस्त्यावर फिरावं का, असं माझं आदरणीय मुख्यमंत्र्यांना विचारणं आहे.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती युपी बिहारमध्ये ज्या पद्धतीने राजकारण चालतं त्या पद्धतीने राजकारण चालू आहे. मागच्या 3 दिवसामध्ये आमचे 3 उमेदवार रात्री अपरात्री पोलिसांची गाडी त्यांच्याकडे पोहोचते, त्या उमेदवारावरती गुन्हा दाखल नसताना त्यांना गाडीमध्ये टाकून लोणी नेलं जातं. एका माजी खासदारासमोर उभं करून त्याला फॉर्म कार्ड म्हणून सांगितलं जातं, तोपर्यंत गुन्हा दाखल नसतो. म्हणजे पोलिसांची सिस्टीम ही काय काम करते? आणि आज तर अतिरेक झाला. आमच्या सर्वांचे आधारस्तंभ आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिनदादा गुजर यांना त्यांना सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेले असताना काही समाजकंटकांनी तिथे येऊन धमकवलं की आमच्या नेत्याच्या विरोधात भाषण करतो, त्यांच्या बदनामी करतो, म्हणून त्यांना शिव्या केली आणि बळजबरीने त्यांना गाडीत टाकून किडनॅप केली, त्यांना धाक दाखवला आणि मारहाण केली, कपडे काढले. हे निंदनीय आहे. त्याचे फोटो काढले. आम्ही या घटनेचा निषेध करतो. राजकारण करायचं, आम्हाला राजकारण घेणं देणं नाही आणि निवडणूक कुठंच गेली, परंतु असं आहे की अशा पद्धतीने राजकारण आणि अशा पद्धतीने दडपशाही होणार असेल या सगळ्याचा आम्ही निषेध करतो आणि त्या समाजकंटकांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
आज श्रीरामपूरमध्ये काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सचिन गुजर मामा यांना आज सकाळी ते जॉगिंग ट्रॅकला जात असताना त्यांना एका काही लोकांनी गाडीमध्ये किडनॅप केलं व त्यांना मारहाण झाली. ही गोष्टी खूप भीतीदायक आहे आणि या निमित्ताने एक महिला म्हणून मला असं वाटतं की जर अशा घटना सकाळी घडत असतील तर येथील नागरिक व त्याचबरोबर अनेक काही अशा माझ्या महिला भगिनी आहेत ज्या सकाळी वॉकिंगसाठी ह्या श्रीरामपूरमध्ये जात असतील, जर काही द्वेषाने अशा घटना जर घडत असतील तर याच्यावरती मला असं वाटतं लक्ष घालणे हे खूप गरजेचं आहे आणि पोलीस प्रशासनाला मी नक्की विनंती करेल की यामागे जो कोणी असेल त्यांना त्वरित अटक केली जावी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.